या फिरून आता येऊ दे बोल.
गिर क्रॉस नाही.
यस, नमस्कार मित्रांनो, आज राजूर बाजार, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी आपण आहोत आणि हा रविवारचा बैल बाजार आहे. या बाजारमध्ये एक फार उमदा वासरू, उमदा खोंड, एक जबरदस्त देखणं, सुंदर आणि मात्र दोन दात, दोन दात ना, दोन दात भरलेलं वासरू आहे. अगदी वळू म्हणून सांभाळता येईल असं एक खूप सुंदर, तर मात्र दोन दात आहे आणि अंगापिंडाने भरलेला आहे. काय किंमत राहील याची?
35,000.
35. फायनल फायनल देणं घेणं?
30,000.
30-32. चला, लास्टला 28, 27-28 हजारापर्यंत हा खोंड मिळू शकतो. जबरदस्त भरलेला एक नंबर दुधातलं वासरू आहे आणि कामाला अजून चालू करायचं बाकी आहे. कामाला चालू करायचं बाकी आहे. बरं, काय मोबाईल नंबर राहील आपला?
942374.
942374.
6349.
6349. याची जर आपण खरेदी करायची असेल तर निश्चितपणे यांच्याशी संपर्क साधू शकता. आपण व्यापारी, नाव कसं?
ते.
इकडे मोहसिन सेठ हे मुख्य व्यापारी. आपण यांच्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे सर्व. एकदा मोबाईल नंबर परत सांगा आपला.
9423.
9423.
74.
74.
63.
63.
49.
49. आणि आपण मोहसिन भाईशी निश्चितपणे संपर्क साधून अशा प्रकारचे वासरं खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे अजून एक जोड आहे, खूप जबरदस्त जोडी आहे.
ते काकाच्या हात द्या दोन मिनिटं. काकाच्या हातात द्या. असं घ्या त्याला.
हे किती दात आहे?
चार दात.
दोन दात, चार दात.
हा.
पलीकडचा?
तू शांत राहा.
पलीकडचा किती दात?
ते चार दात येतो.
ओके, पलीकडचा चार दात, ह्या अलीकडचा दोन दात, चार दात, दोन दात. अशी कामाला
कामाला झोपेल नाही.
झुपलेले नाही आहे, कामाला झुपायचे बाकी आहे. अशी एक खूप चांगली जोड त्यांच्या हातामध्ये आहे. निश्चितपणे कामाला 100% चांगले चालतील. सुरू करणारा माणूस पाहिजे. अशा जोड्यांसाठी आपल्याकडे भरपूर मागणी असते. अशा प्रकारच्या जोड्या आपल्याकडे मिळतील अजून नाही मोहसिनभाई? ऐशा ही तुमची स्वतःची आहे का? बरं, तुम्ही स्वतः व्यापारी? काय मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96.
96.
99.
99.
07.
07.
4650.
4650. कुठले?
आमसरी.
आमसरी.
बबन वाघ.
बबनराव वाघ, आमसरी यांचे ही जोडी आणि आपण व्यापारी, देणं घेणं आपला व्यवहार आहे. येऊ द्या फिरून. हाय.
ओके, तर या जोडीसाठी आपण बबनभाई यांच्याशी संपर्क साधू शकता.
किंमत?
किंमत सांगा. बोला बोला बोला.
62,000, 62.
62.
62,000.
फायनल फायनल काय राहील?
60,000.
60, 50 हजारापर्यंत. फायनल फायनल 50 हजारापर्यंत जोड मिळू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा कमी होणार नाही. आणि खरेदीसाठी, अशा प्रकारच्या जोड्यांच्या खरेदीसाठी आपण किंमत काढण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी यांच्याशी संपर्क साधू शकता. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच सहकार्य राहू द्या. आणि मित्रांनो, आपल्याकडे या समोरच्या जोडीचा सुद्धा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील, बैल बाजाराचे व्हिडिओ पाहायचे असतील, तर निश्चितपणे आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास 100% लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि धन्यवाद.